याचा अर्थ काय? बोलल्याने समाज जिंकला जातो. काय? बोलल्याने समाज जिंकला जातो, सत्याने मैत्री टिकली जाते, कपटाने शत्रूवरती विजय मिळवला जातो, कलेने राजा जिंकला जातो. आणि ऐका, अंतकरणामध्ये शुद्ध भाव असेल तर शुद्ध भावाच्या तत्वावर देव जिंकला जातो. नाही कळलं तुम्हाला? शुद्ध भावाने देव जिंकला जातो. तुमच्याकडे बोलणं जर चांगलं असेल तर बोलण्याने समाज जिंकला जातो. काही लोकांकडे काहीच नाही, पण ती बोलतात लय खास. आता इलेक्शन झालं महाराज, इलेक्शनच्या अगोदर नरेंद्रभाई मोदीवरती लोक बरेच नाराज होते. पण नरेंद्रभाई मोदी एकदा का टीव्हीवर भाषण करण्यासाठी आले आणि एकदा का त्यांनी भाषण केलं, मेरे प्यारे देशवासियों, मेरे भाई और बहनों, लोक म्हणतात लय भारी बोलते राव, यालाच निवडून द्या, यालाच पंतप्रधान करा. का बोलणं जमलं, बोलल्याने समाज जिंकला जातो. ज्याला चांगलं बोलता येतं ना त्याला काही फार मोठा संघर्ष करण्याची गरज नाही. तो बोलण्यातून समाज सगळा जिंकतो. आता तुम्ही जाणकार मंडळी, तुम्हाला कळलं बघा. आमचे एक महाराज आहेत, एक तालुका नाही, एक जिल्हा नाही, एक गाव नाही की त्या गावामध्ये त्यांचं कीर्तन झालं नाही. त्यांचा आवाज काढला की आमच्या सगळ्या टाळकरी मंडळीच्या लक्षात येईल, ते मला लगेच त्यांचं नाव सांगते.
आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयासी या. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरित वाटे देवा. नाथ आज नाही का न पावा कुठे दोष दुःख दारिद्र दावा. बहुत काळ मै किन्नी मजुरी आज बोली विधी बनी बरी बरी.
बरका दिनेश महाराज भरला मंडप माईकवाले, काळजी करू नका, मस्त लागले, चांगलं लागले, काळजी करू नका. बरोबर वेळेवरती कीर्तन संपवतो विनेकरी बाबा, चिंता करायची नाही. बरोबर 12 वाजता कीर्तन संपवतो. हा, महाराष्ट्रामध्ये वेळेच्या बाबतीत मला कोणी हात धरायचा नाही. बिघडलेले घड्याळी दुरुस्त करणार बाबा म्हणजे घेऊ बाबा. का एक दिवस महाराजांची तारीख आली नाही. रामकथा भागवत, रामकथा कीर्तन, का बोलणं जमलं. पाठीमागे आमच्या सद्गुरू कोरेकर बाबांचा अभिष्ट चिंतन सोहळा होता फ्रुटवाले धर्मशाळेमध्ये, आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे मंत्री आले होते. हा? मुख्यमंत्री आले होते. कोण? एकनाथरावजी शिंदे साहेब. तेव्हा आजी होते, आता माजी झाले.